बघा ना, बाहेर इतका पाऊस पडतोय आणि इतकी भूक पण लागली की पटकन काहीतरी बनलं पाहिजे आणि पटकन असं खायला भेटलं पाहिजे. तर अशाच पद्धतीची आज आपण झटपट कोणताही तामझाम न करता बटाट्याची भजी, की सगळ्यांचा हा जिव्हाळ्याचा पदार्थ आहे चहा, पाऊस आणि बटाट्याची भजी. चला पटकन ही अशी एकदम हलकी फुलकी बटाट्याची भजी आज आपण आपल्या किचनमध्ये करणार आहोत. तर ह्या पावसाबरोबर चहा आणि बटाटा भजीचा आस्वाद घ्या. चला रेसिपी करूया. आता ही भजी करण्यासाठी कसं आहे, 2 बटाटे पुरेसे आहेत, भरपूर याच्यामध्ये बटाट्याची भजी तयार होतात. आता आपण जे चिप्स करतो त्याची जी खिसणी असते त्याच्यावरती हे असे बटाट्याचे स्लाइस करून घ्या. छोटी किसणी आहे त्याच्यावर करा किंवा सुरीच्या साहाय्याने पण तुम्हाला हे बटाट्याचे छान असे काप करता येतील. फ्रीजमधलं थंड पाणी घ्या किंवा एखादं बर्फ असेल तो सुद्धा एका पातेल्यात घ्या, त्यात थोडंसं पाणी घाला आणि हे बटाटे संपूर्ण किसलेले थंड पाण्यात घालून परत हवं तर एक 5 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवून द्या की आपण तोपर्यंत बाकीची तयारी करतोय. तर चला आता आपण हे फ्रीजमध्ये तर ठेवले पातेलं. त्यानंतर एका बाउलमध्ये एक वाटीभरच बेसन पीठ घेतलं, चवीनुसार फक्त मीठ घालायचं आणि त्यानंतर आपण इथे पाव चमचा किंवा थोडंसं अजून कमी खायचा बेकिंग सोडा घालून घ्यायचं. इतकं जिन्नस पुरेसं आहे ह्या भजीसाठी. आणि थोडंसं पाणी घालत घालत एकदम मध्यम साईजचं असं हे बॅटर तयार करून घ्यायचं. जास्त पातळ करायचं नाही, मग ते बटाट्याला कोट होत नाहीत, आणि जास्त घट्ट पण करायचं नाही की ते बटाट्यावर खूपच मोठं आवरण होईल. अशा पद्धतीचं, अशा कन्सिस्टन्सीचं हे बॅटर तयार झालं पाहिजे. इथे तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये कोणताही माल मसाला घातलेला नाही, त्यामुळे ही भजी खायला खूप हलकी फुलकी आणि बिलकुल त्रास होत नाही ह्या भजीने. तर अशा पद्धतीने ही भजी नक्की करून बघा. चला कढईत तेल पण गरम करायला ठेवलं, एक 5 मिनिटं झालेत. हे थंड पाण्यातनं बटाटे काढून निथळत ठेवूयात आणि हवं असेल तर तुम्ही एखाद्या कापडावर हे पसरून घ्या. जर असं याच्यावरचं जे पाणी आहे ते थोडंसं हलक्या हाताने टिपून घ्या. अशामुळे हे काय होतात, बटाट्याचे जे स्लाइस असतात ना ते थोडेसे हार्ड होतात, ते म्हणजे काळे पण पडत नाहीत आणि जेव्हा आपण भजी करतो तेव्हा ते एकदम असे मस्त चवीचे लागतात. नक्की अशा पद्धतीने ही रेसिपी करून बघा. आवडली रेसिपी तर Vedika Recipesला नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर पण हे आपलं चॅनेल आहे ते शेअर करा. चला आता हे मी इथं स्लाइस सगळे व्यवस्थित पुसून टिपून घेतले. आता आपण हे बॅटरमध्ये टाकायचं की पटकन उचलायचं, जास्त त्याच्यावर कोट नाही झालं पाहिजे किंवा तुम्हाला जसं आवडत असेल त्यानुसार त्याच्यावर कोटिंग करू शकता. आता मी हलकंसं इथं डीप करून घेतलंय आणि पटकन हे आपण तेलात टाकून घेऊ. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा, मोठा पण ठेवायचा नाही, कारण बटाटा पण आतून आहे ना तो थोडासा शिजला पण पाहिजे, म्हणजे चांगला लागला पाहिजे. अशा पद्धतीने हे 3-4 मिनिटांमध्ये ही आपली बटाट्याची भजी तयार होते. कांदा कापायचा नाही, कोथिंबीर कापायची नाही की काही बाकीचं साहित्य घालायचं नाही, फक्त आणि फक्त असे आणि असेच एकदा batata bhaji नक्की करा. आणि आवडली रेसिपी तर परत एकदा आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याच्यावर जर तुम्हाला खरंच तिखट खायचं असेल तर आपण मिरच्या तर नेहमीच तळून घेतो, तर तशा पद्धतीने पण ह्या हिरव्या गार मिरच्या पण मधून चिरून घ्यायच्या पहिल्यांदा, डायरेक्ट तेलात घालायच्या नाहीत, नाही तर तशाच टाकल्या तर त्या छान उडतील. त्यासाठी थोड्याशा मधून त्याला चीर मारून घ्यायची, चांगल्या तळून घ्यायच्या आणि त्याच्यावरती परत थोडंसं मीठ टाकायचं. चला, आपली ही पावसाळ्यातली खमंग अशी batata bhaji त्याच्याबरोबर चहा आहे तयार. मग करताय ना ही रेसिपी नक्की करून बघा. आणि आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. असंच भेटू छान छान छोट्या छोट्या एकदम रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.